कुठल्या जे सब्जेक्ट आहे जे महत्त्वाचे आणि त्याला वेटेज जास्त आहे, याच्यावर माझं थोडं जास्त फोकस असायचं, की जेणेकरून आपल्याला त्यामध्ये आपण जास्त मार्क घेऊ शकतो. जसं की सब्जेक्ट्स आहेत, इतिहास असतील, भूगोल असतील, त्यानंतर पॉलिटी असेल, अर्थव्यवस्था असतील, हे चार सब्जेक्ट असे आहेत की याच्यात जर आपण म्हणजे जास्त याला अभ्यास केला तर आपण त्यामध्ये जास्त मार्क घेऊ शकतो, जर प्रॉपर वेने अभ्यास केला तर, प्रॉपर अनालिसिस करून. त्याच्यामुळे मी काय करायचो तर ह्या सब्जेक्टवर थोडंसं माझा जास्त फोकस असायचा, जेणेकरून आपण जास्तीत जास्त मार्क कव्हर करता येतील इथं. आणि त्यानंतर मग म्हणजे सायन्स असेल, चालू घडामोडी असतील आणि बुद्धिमत्ता गणित असेल, याला मी म्हणजे दुपारच्या सेशनमध्ये बुद्धिमत्ता गणित करायचो, जेणेकरून जेवण वगैरे झाल्यानंतर ती झोप वगैरे येते, तर त्या पिरियडमध्ये मी तो करायचो. आणि संध्याकाळचा वगैरे वेळ असेल त्यावेळेस चालू घडामोडी वगैरे वाचायचो. पण मी एक करायचो सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे प्रत्येक सब्जेक्ट असतात त्यात असे काही जे पॉईंट असतात की जे महत्त्वाचे आहेत आणि ते परीक्षेला विचारतातच, तर ते मी ज्यावेळेस सकाळी 7 वाजता माझ्या अभ्यासाला सुरुवात करायचो तर त्यावेळेस मी एक पहिले 1 ते 1.5 तास ते सगळ्या सब्जेक्टचे जे महत्त्वाचे महत्त्वाचे त्याला एक रिव्ह्यू करायचो फक्त, की जे परीक्षेला विचारतातच त्याच्यावर प्रश्न येतात त्याच्यावर रिव्ह्यू करून ते वाचायचो, जेणेकरून माझी त्याची रोज रिव्हिजन व्हायची.